राम राम मंडळी, आपलं कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला बघायचं आहे लातूर लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील घडलेला एक भयंकर असा प्रकार. बघूया याच्यात काय आहे. ही स्टोरी आपण थंबनेलला जे दिलेली आहे ती बाई पूजाचा फोटो. पूजा म्हणजे ओरिजिनल फोटो. बाई दिसायला खटका, नवऱ्याचा काढते काटा. हे कोण पूजा कोणी, हिचा नवरा कोणी बघूया. पूजा आणि हनुमंत जनवाडे यांचं आठ नऊ वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं. आठ वर्षापूर्वी लग्न झाल्यानंतर त्यांना एक सात वर्षाची मुलगी झाली. त्यांचा सुखी संसार होता, सर्व काही सुरळीत सुरू होतं. हा कामधंदा करायचा, ती पण कामधंदा करायची, सर्व व्यवस्थित सुरू होतं. पण तिची शारीरिक भूक याच्याकडून हनुमंत यांच्याकडून काही भागत नसे. यांच्याकडून भागत नसल्यामुळं तिनं जवळच असले राहत असलेला आपला एक ठोक्या, मी त्याला प्रेमी म्हणणार नाही, त्याला मी ठोक्या म्हणणार, कारण की अनैतिक संबंधात असलेले संबंध असल्यानंतर याला फक्त ठोक्या आणि ठोकेच नाव देणार, कारण याला प्रेमी आणि प्रेमिका आपण म्हणणार नाही. कारण का? कारण की यांची ठोकाठोकी आहे ना, याला कोण कोण देणार, यांचं यांना कोणताही देत देत नाही. तुम्हाला न्याय न्याय पण न्यायव्यवस्था पण याला परवानगी देत नाही, समाज पण देत नाही, कोणीच देत नाही. हे कसं म्हणून त्यांना अनैतिक संबंधातून त्यांचा संबंध प्रस्थापित झाले. यांचं प्रकरण सुरू होतं. यांच्या लक्षात आलं की बाईच्या वागणुकीत बदल दिवसांदिवस बदल होत चालला. पावडर लाव, हे कर, ते कर, कपडे घाल, हे घाल, नवी साडी घाल, हे कर, ते कर, फिरायला जाणं, तासन तास फोनवर बोलणं. त्यांना तो विषय हनुमंतरावांना खटाकला आणि त्यांनी तिला चौकशी केली की तू काय करते. त्यांनी ज्यावेळेस फोन बघितला त्यावेळेस त्यांना एक विचित्र नंबर असा त्या फोनमध्ये दिसून आला. त्याने सांगितलं की यो कोण आहे. ज्यावेळेस सुनील त्याचं नाव दिसलं, ट्रू कॉलरला त्यांनी सर्च केलं तर सुनील दिसला. त्यांनी सांगितलं याच्यासोबतचे तू हे संबंध तोडून टाक, याच्यासोबत बोलू नको. बाई तुम्ही मला सांगा, एखादी बाई ज्या वेळेस वासनेच्या डोहात डुबते ना त्यावेळेस तुम्ही तिला किती बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, ती जाणार वासनेच्या डोहातच. कारण की नालीतला किडा किती धुत धुवून आणा, धुतल्यानंतर तो वरी ठेवा, पुन्हा तो लोंढकळत लोंढकळत का होईना त्या नाली गटारातच जाणार, कारण तो साप पाण्यात राहणार नाही. खाऱ्या पाण्यातली माशी खाऱ्याच पाण्यात राहणार, गोड पाण्यात राहू शकत नाही. गोड पाण्यातली माशी ही खारे पाण्यात जिवंत राहू शकत नाही. तसे वासनांद बाई एकदा ज्या बाईची शारीरिक भूक वाढली तेव्हा वासना तिच्या भरात काटोकाट भरलेली असते, त्यावेळेस तिला नाही. त्याच्यानंतर तिला असं जाणवलं की आता हा आपला नवरा जास्त त्रास देऊन राहिला, जास्तच बोलून राहिला, याचा काहीतरी बंदोबस्त करावा लागतोय. म्हणून तिनं सुनील उर्फ पिंटू पाटील, तिचा जो ठोके आहे, याला सांगितलं की भाऊ याचं तुला काम करावं लागतंय, कारण की याला चांगलं अद्दल घडावं लागते जन्माची, कारण की हा नाही मेला चालत पण याचा हातपाय मोडून तू घरात बसव, त्यानंतर तू मी तुला भेटू शकते नाही तर मी तुला भेटू शकत नाही. त्याच्यासाठी त्यानं काय केलं, त्या पिंटूनं त्यानं पण त्या पिंट्यानं त्या ठोक्यानं आपले जवळचे जे रोटी फंटर असतात म्हणजे दारूच्या ग्लासावर, दारूच्या घोटावर आणि कुटक्याच्या एका मटणाच्या खाड्यावर किंवा मटणाच्या रश्यावर असे कित्येक तुम्हाला सापडतील वाया गेलेले. ते फक्त नुसतं कोण कुठं फुकट खायला भेटतंय का, कुठं काही भेटतंय का, गरम तिखट चवदार असं काहीतरी भेटतंय खायला, याच्यावरच असतात काही काही, फक्त ते कांड करत असतात. असं त्याला एक त्याचे तीन मित्र होते, त्यांनी घेतलं आणि त्यांनी ठरवलं की बाबा आपल्याला सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा रोज उगवला आणि जवळच असलेला उदगीर पासून इच्छापूर्ती हे मंदिर आहे देवीचं, इथं आपल्याला दर्शनाला जायचं. यांनी त्याला दर्शनाला घेऊन गेली. दर्शनाला घेऊन गेल्यानंतर तिथं ते मुलगी, तो त्याची मुलगी ती आणि तो, हे ते हनुमंतराव आणि त्यांची मुलगी हे तिथं दर्शनाला गेले. तिनं काय केलं म्हणे मी इथून येते फिरून, लटकत थोडी बाजूला गेली. बाजूला गेल्यानंतर इथं जे पिंट्या होता उर्फ सुनील हा आणि त्याचे तीन मित्र हे साथीदार आले आणि त्यांनी एक नाही दोन नाही ते हनुमंतराव एकदमच हाता लाता बुक्क्यांनी मारहाणीला सुरुवात केली. त्यांना इतकी बेदम मारहाण केली, इतकी बेदम मारहाण केली की त्याचा तुम्ही विचार पण नाही करू शकणार. लाता आणि ते ते विचार काय झालं, तुम्ही मला मारताय काय, ओरड ओरड ओरडू विचारायचे, कारण तिथं कोणीच नव्हतं जवळपास वाचवायला यायला, कारण त्या मंदिरात कोणीच त्या दिवशी कोणीच नव्हतं, सुनसान एरिया होता. नंतर ते जरा लवकर जाईल होती कारण त्यांना ते कांड करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी लवकरच तिथं गेले आणि खूप खूप मारल्यानंतर ते खाली पडले आणि ते निघून गेले. ते फंटर आणि पिंट्या हे चौघ जण तिथून फरार झाले. त्याच्यानंतर त्यांनी त्या बाई त्या फोन लावून बायकोला बोलवलं, पूजाला बोलवलं, अरे इकडे मला मारलं म्हणे, मला दवाखान्यात घेऊन चला. तिनं सरळ ॲटोवाल्याला फोन लावून ॲटोवाल्याला बोलवलं. आणि सरळ दवाखान्यात न नेता, सरकारी दवाखान्यात न नेता किंवा प्रायव्हेट दवाखान्यात न नेता तिनं सरळ ती गाडी ॲटो घरी नेली. घरी नेल्यानंतर तुम्ही मला सांगा, त्याला इतका मार दिलेला होता, मुक्का मार होता, काळ्या निळा झालेला होता. त्या कोणताही मार मार आपल्या अंगाला लागल्यानंतर त्याच्यातून पॉयझन तयार होते शरीरात. पॉयझन झाल्यानंतर ते शरीरातून रक्तात पॉयझन मिसळतं, मिसळल्यानंतर ते हृदयातून मेंदूकडे जातं, त्याच्यात परिणाम होतो. ते इवळत होता. तिनं चोवीस घंटे त्याला दवाखान्यात नेलं नाही. त्याच्यानंतर तो काढायचा हे व्हायचं. त्यावेळेस ती मुलगी बाहेर गेली आणि सांगितलं माझे पाप्पा बिमार आहे. शेजारच्याने विचारलं काय झालं, बिमार आहे. मग शेजारच्याने तिला दवा त्याला दवाखान्यात न्यायला लावलं. दवाखान्यात नेल्यानंतर चोवीस घंट्याच्या वरी टाइम झालेला होता मित्रांनो. पूर्ण तिच्या शरीरातलं त्याच्या शरीरातलं असं पूर्णतः पॉयझन तयार झालं, विष तयार झालं. विष तयार झाल्यानंतर त्यांचा देह केव्हाच प्राणज्योत मालविली होती. ज्यावेळेस दवाखान्यात नेल्यानंतर त्यांनी त्यांना मृत घोषित केलं. ज्यावेळेस त्यांनी पोलीसवाल्यांना बोलवलं, पोलीसवाल्यांना प्रचारण केल्यानंतर तिला विचारलं तर तिने उडवडीचे उत्तर देत होती. म्हणायची मी मंदिरात दर्शन गेले, तिकडे गेले, कोण होते, काय होते, ते फरार झाले, मी बघितलेच नाही, त्यांचे पाठमोरे चेहरे मी चेहराच बघितला नाही, त्यांचे पाठीच बघितले, असंच झालं तसंच झालं. पण त्या मुलीनं बरोबर सांगितलं की ज्यावेळेस पप्पा म्हणी, ज्यावेळेस पप्पाला मारण मारल्यानंतर आम्हाला पप्पाचा फोन आला, ज्यावेळेस आम्ही जायचं तर आईनं आम्हाला लवकर नेलं नाही. नेल्यानंतर आईनं ते म्हणायचे की मला दवाखान्यात घेऊन चाल. त्यावेळेस मम्मीनं पप्पाला दवाखान्यात न नेता घरी आणलं, घरी आणून ठेवलं. घरी आणून त्यांना ती पण मार मारहाण करायची, थांबा काहीच होत नाही, असं नाही तसं नाही, तुम्हीच काहीतरी बोलली, असे बोलायची. आणि इथं मम्मीच्या विरुद्ध ते पोरीच्या बोलण्यातून दिसलं. आता सात वर्षाची मुलगी म्हणल्यानंतर तिनं काय केलं, त्यांनी मग तिला पोलीसवाल्यांनी उचललं. उचलल्यानंतर तिला खाक्याचा हिसका दाखवलाच. आपल्या माहिती लेडीज असतातच तिथं कॉन्स्टेबल, त्यांनी बरोबर तिला कोणतं काय त्याची ट्रीटमेंट काय करायचं, कसं करायचं, काय दाखवायचं तिला बरोबर दाखवलं. आणि नंतर तिनं बोलतं सांगितलं. तिनं त्याच्यात सांगितलं, आरोपी सांगितला सुनील उर्फ पिंट्या पाटील आणि त्याचे तीन साथीदार. पिंट्या तर उचललाच ताबडतोबच, आणि त्याचे दोन जे साथीदार होते त्यांना कळालं की बाबा हे तिघा तिघा जणांना रोटी फंटारांना की बाबा पिंट्याला आता पकडले. ते पण पुण्याला पळून जाण्याच्या मार्गावर होते, पण पुण्यातून तिथूनच जवळच असले मुरुड इथून दोन फंटर अटक केले, पण एक फंटर तरी पण फरारी झालाय, तो पण लवकरच पकडला. तुम्ही पकडला जाईलच, कारण की तो फंटर पळून पळून कुठं पळणार आहे, पोलीसवाल्यांच्या हाताच्या बाहेर तो जाऊ शकत नाही. कारण की किती लांबा पळाला धरला तर तो जाणार आहे, आज ना उद्या तो पकडला जाणार आहे. फक्त इथं वाईट याचं वाटतंय की ज्याला काय माहित होतं की त्यानं फक्त पूजा सांगितलं मग तो अनैतिक संबंधातून दूर राहील, तर ही त्याच्यावर. कारण एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस वासना बाईच्या मनात भरते त्यावेळेस त्या बाईला समजून सांगणं हा पर्यायच राहत नाही. तिच्यापासून अलिप्त होणं हाच एकमेव पर्याय असतो. कारण की तीच सुखी असून सगळी असून काही फायदा नाही. दिसायला किती खटका असली तरी काही कामी नाही. आता ही बाई तुम्ही विचार करा, ही बत्तीस वर्षाची, हिचा सरळ सरळ आरोपी, ही जर का अटक केल्यानंतर हिची सुटका कमीत कमी फाशी नाही होणार, पण हिला वीस वर्षे कारावास होणार. कारण पहिला कारावास हा चौदा वर्षाचा होता जन्मठेप, आता ही वीस वर्षाची झालेली. बघा काय होणार आहे, म्हातारे होऊन बाहेर येणार आहे, काय राहणार, कोणता ठोक्या कोणता काय, कोण झुऱ्या पडेल, कोण कुठं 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 ती काय करणार आहे? तिच्या आयुष्याची राखरांगोळी करून घेतली. फक्त वाईट याचं वाटतंय माझ्या मित्रांनो की जी मुलगी सात वर्षाची, तिनं बापाचं क्षेत्र हरवलं आणि आईचं पण क्षेत्र गेले. काय राहिलं खाली? काहीच नाही, फक्त अंधारमय. का अंधारमय? कारण फक्त वासना. आणि ही वासना का वाढ वाढत चालली? स्त्रियात अनैतिक संबंध का वाढत चालली? हे जर तुम्हाला बघायचं असेल, आपले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्स करा माझ्या मित्रांनो. पुढे येणाऱ्या याच्यात तुम्हाला जे सिक्स मधली विविध आसने, एकंदरीत चौसष्ट आसने, प्रत्येक स्टोरीच्या अनुरूप मी एक एक आसन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. कारण की आता सध्या आपले युट्यूब चॅनल लहान असल्यामुळे आपण मोठा व्हिडिओ याच्यात टाकू अपलोड करू शकत नाही, कारण आपल्याला युट्यूब तशी परवानगी देत नाही. आणि तसेच जसे जसे आपले सबस्क्रायबर वाढतील, जसे जसे टाइम आपला वाढत जाईल, तस तसे आपण तुम्हाला सांगत जाऊ. त्याच्यासाठी एक तुमचा लाईक करा आणि एक सबस्क्राईब जरूर करावी हीच आशा. जय हिंद, जय महाराष्ट्र.